अरे चंदनाच्या लाकडाची सर येईल का बाबडीच्या लाकडाला? अरे शिंगाड्याची सर येईल का ह्या काळ्या तोंडाच्या माकडाला? काय कसं असतंय? ए हे दादा कोणक्या बघा. हा, अरे मारून ताव मिशिला मिशिला. संदीप भाव अशीच आग लाव लगा. आल्यापासून म्हणतोय माझा गुगल पे घ्या, फोन पे घ्या, का तूच राहतोच इथं. आणि म्हणतो कोण कसं बी काय बी मारा, एखादा दगड सुद्धा मारल. होय की? कारण महाराजांनी उपदेश चांगला सांगितला, आई वडिलांच्या विषयी सांगितला, पोरासनी चांगलं सांभाळाय सांगितलं, सुनानी सासूला चांगलं सांभाळाय सांगितलं, सासवासनी सुनाला सांभाळाय सांगितलं. हे नवीन लगीन झालं, याचं नवीन पहिला आई बापा सारखा राहायचा बियाना, आणि लगीन झालं, लगीन झालं आणि गडी चालला मालकीनला घेऊन गाडीवर सासरवाडीला. मला म्हातारराव याची काळा टेकरा पडली. झाला बघ बैल पडली. मला म्हणले शिंगाडे महाराज संदीप पहिला राहिलाच नाही. हे म्हणलं असं कुठं होतंय? नाही म्हणले आतापर्यंत आमच्या अंकत होता, लगीन होऊन पंधरा दिवस झाले, आता म्हणले आमचं काय ऐकतच नाही. म्हणून कसं आहे, प्रत्येक आईला वाटत असत, आईला वाटत असत काय माहित आहे का? आनंदा डोंबाळे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं मानधन आलंय, धन्यवाद धन्यवाद. तसेच तानाजी सरगर मुकदम नाही का यांच्याकडून एकशे एक एकशे एक रुपयाचं मानधन आलंय. प्रत्येक आईला वाटत असत माझा गुगल पे नाही, मी बंद करून टाकलाय. हा तुझ्यावर घे. हा, प्रत्येक आईला वाटत असत. जर बघा आईच्या देखत आईच्या देखत जर लेकन जावाई गाडीवर बसली, वा काय माझा वाघ, काय माझी वाघीण, जावायाला लेकीला म्हणल, तकंड जावाई लेक यावे, माझा वाघ आला, माझी वाघीण आली, नाही ते म्हणल. पण त्याच गाडीवर जर लेकन सून बसली, झाला बघ बैल, गेला बघ तिच्या ताक्यात, आली अवदसा आणलीच तो हा.
उत्तम कदम डोंगरवाडी.
उत्तम कदम डोंगरवाडी यांच्याकडून एकशे एक रुपयाचं मानधन आले. धन्यवाद, धन्यवाद. म्हणून आपणच जसं आपलं आहे तसं लोकांचं बी म्हणावं लागतंय. म्हणून अंधार होत चालला एक दिवा पाहिजे, अंधार होत चालला एक दिवा पाहिजे, आणि या महाराष्ट्राला जिजाऊचा शोभा पाहिजे. मग शोभा पाहिजे असेल तर जिजाऊ जन्माला आली पाहिजे, आणि जिजाऊ जन्माला यायची असेल तर गर्भहत्या करू नका. मुलगा आणि मुलगी समान माना. मुलगी दोन घराचा उद्धार करत असते, एक आई वडिलाचा आणि दुसरा म्हणजे सासरचा. मुलगी भावाला बहीण पाहिजे, मुलगी कशाला दीपावलीला, मुलगी भावाला बहीण पाहिजे रक्षाबंधनला. म्हणून मुलगा आणि मुलगी समान माना. जर मुलगी म्हणून गर्भहत्या केला तर अवस्था काय होईल, काय होईल माहित आहे का? नका गर्भात करू तुम्ही खून हो, नका गर्भात करू तुम्ही खून हो, उद्या मिळणार नाही तुम्हाला, उद्या मिळणार नाही तुम्हाला,
उद्या मिळणार नाही तुम्हाला, उद्या मिळणार नाही तुम्हाला, उद्या मिळणार नाही तुम्हाला,
नका गर्भात करू तुम्ही खून हो, नका गर्भात करू तुम्ही खून हो, उद्या मिळणार नाही तुम्हाला हो, उद्या मिळणार नाही तुम्हाला हो, उद्या मिळणार नाही तुम्हाला,
उद्या मिळणार नाही तुम्हाला, उद्या मिळणार नाही तुम्हाला, उद्या मिळणार नाही तुम्हाला.
म्हणून जर सून पाहिजे असेल तर गर्भहत्या करू नका. आणि जर गर्भहत्या केली तर काय होईल माहित आहे का? पोरासनी घाट्या बांधायची होतील. फक्त कोरोनात एकच जमलं. कुठलं जमलं माहित आहे का? ज्याची लग्न होत नव्हती त्याची गडबडीनं कोरोनाच्या काळात झाली ती. नाही, अवस्था बेकार आहे. म्हणून गर्भहत्या करू नका. जर गर्भहत्या करायला लागला, कारण पहिली लग्न पाच दिवस होत होती, पहिली पाच दिवस होत होती माऊली, पण आताचे लग्न सकाळपारी डामडोम, दुपारी खाम, संध्याकाळी शेजारच्याला सुद्धा माहित होईना ते लग्न झालेले. ज्याचं लगीन झालं नाही त्याला वाटतंय माझं कवा होईल. मग ते कीर्तनकार म्हणलं बघा, मी अजून तसाच आहे. नाही, खरंच आहे बरं का, खरंच तसं आहे. म्हणून ज्याचं लगीन झालं नाही त्याला वाटतंय माझं कवा होईल, माझं कवा होईल. ज्याला होऊन चार झाले ते ते म्हणते लगा बाबा या भानगडीत पडलो, यात काय नाही बघ, परशा निवांत आहेस तुझं. विलास डोंबळे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं मानधन आले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. म्हणून गर्भहत्या करू नका मायबाप. जर गर्भहत्या केली तीच मुलगी आपल्या आईला म्हणत असते काय, नऊ महिना कुशीमध्ये, नऊ महिना कुशीमध्ये मला राहू दे ग, जन्माला येऊनी आई जग पाहू दे, जन्माला येऊनी आई जग पाहू दे, जन्माला येऊनी आई जग पाहू दे.
हो जन्माला येऊन आई जग पाहू दे, जन्माला येऊन आई जग पाहू दे, हो जन्माला येऊन आई जग पाहू दे.
म्हणून गर्भहत्या करू नका. मोहिते महाराज मग म्हणला आम्ही त्याला कार्यक्रमाला गेलो, कारण लक्ष हे लक्ष्मणासारखं असावं. आणि आम्ही गेलो, शिंगाडे महाराजांना ताक दिलं, म्हणला ताक दिलं आणि ताक पेला. आणि त्या पोराला विचारलं, पोरा एवढं ताक कशाच र? ती पोरग म्हणलं उंदीर पडला होता म्हणून ताक राहिलं, मी पेलो. ही ताकात उंदीर पडलाय म्हणून बिना उपाशी. आम्ही दोघं गाडीवर एका, यो बी होता यो बी होता पडेलला, यो दादा कोणत्या. आम्ही तिघ कार्यक्रमाला गेलो, त्या ताकात उंदीर पडलाय म्हणून ही दोघं पेल नाही, मी एकालाच पेलो. त्यातनं पुढं आलो, माझ्या खिशात बी पैसे भरपूर, ह्याच्या बी भरपूर. गाव आलं का ह्याला वाटायचं शिंगाडी नाश्ता सांगल, मला वाटायचं मोहिते सांगल. आम्ही दोघं बी खिशात हात घालना आणि हे नुसतं आमच्या खिशाकडे बघायचं. असं करत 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 आम्ही आलो, दुसऱ्या गावात आलो. ह्याला वाटायचं शिंगाडे आता तर सांगल नाश्ता, मी म्हणायचं मोहिते आता तर सांगल नाश्ता. माझं तर काय खोळंबलंय हो. गावाच्या बाहेर आलो ना, असाच एक मांडव होता, मांडव. गावाच्या बाहेर असाच एक मांडव होता आणि ह्याची नजर गेले, थांबा.
तत पहिली पंगत बसायला आणि ही दोघं तत गेलं. मी म्हणलं आता ताक पिऊन माझं पोट फुगलं, मी आपला रोडवर गाडी पशी. ही दोघ जण गेलं, दोघं बी पंक्तीला बसलं. तर का एक आमच्या डोंबाळे महाराजासारखं म्हातारे एक लय हुशार होतं, या दोघांच्या मध्ये येऊन बसलं. मग ते म्हातार म्हणलं तुम्ही कोणाकडं आला? हे म्हणलं मी मुलगीकडं आलो. ह्याला म्हणलं तुम्ही कोणीकडं आला? हे म्हणलं मुलग्याकडं आलोय. म्हातार लय हुशार होतो डोंबाळ्यासारखं. ते तिकडं पायताल बघितलंय का म्हणला. लगा ह्यो म्हणला कार्यक्रम म्हणला तेरावीचा, आणि तुमची मुलगी कोणीकडे आहे मुलगा कोणीकडे आहे? पळता बोई थोडी झाली यासने. हे असलं शाना इथं गडी बोगस बोलून जेवून. हा म्हणून आज कस रंगात आला ही पोर, बघतो मी कुणात किती आहे जोर. अरे होऊ दे सामना समोर समोर, होऊ दे समोर समोर, होऊ दे. म्हणून निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, आणि शकून सांगावे आली यमाई माझे नाव. तई नगरी वस्ती केली मी तरी आली एक भावे, आणि ऐसा माझा शकून दादा चित्त देऊन ऐकावे. कारण एकनाथ महाराजांनी साडेसातशे वर्षापूर्वी या कलियुगात काय होतंय ते कळत होतं, बरोबर का पाटील? आपल्याला झालेलं कळना. म्हणून ते नगरी वस्ती केली मी तरी आली एक भावे, आणि ऐसा माझा शकून दादा चित्त देऊन ऐकावे. म्हणून कैकई कैकई बाबा दुरेल माझा देश, आणि शकून सांगावया आली मी कलियुगास. हे कलियुग आहे. ब्रह्मा विष्णू महेश पुस्ती शकुनामास ऐसे निदान सांगितले त्यास. धरती आकाश मज देखताची उत्पत्ती, आणि चंद्र सूर्य मज देखताची दादा होती. म्हणून जेथे आहे शिव तेथे आदिशक्ती. अरे दाही अवतार झाले, अकराही रुद्र होऊन गेले, आणि ऋषी मुनी देखताची मज निमाले. म्हणून अठ्ठावीस योग्य झाली चक्रवर्ती. कौरव पांडव गेले कोणी पंथी, आणि तुम्ही आम्ही जाऊ महाग कोण न राहती.
म्हणून पृथ्वीमध्ये दादा एक विपरीत होईल, बहीण भाव दोघा जणांचा विवाह लागेल. माझ्या पदरचं मी सांगत नाही पाटील, बरोबर का? एकनाथ महाराजांनी लिहून ठेवलंय. म्हणून या कलियुगात काय झालं माहित आहे का? हो माणसाला माणूस की नाही, आज माणसाला माणूस की नाही, कलियुगामध्ये चुकीच होतंय. माणसाला माणूस की नाही, कलियुगामध्ये चुकीचं होतंय. कलियुगाची दादा ऐका थोरी, पुत्र होईल पित्याचा वैरी, आणि भरतार सोडणी फिरतील नारी हो घरोघरी. म्हणून पृथ्वीमध्ये दादा एक विपरीत होईल, बहीण भाव दोघा जणांचा विवाह लागेल. पाच वर्षाची बाळ भरतार मागेल, सहा वर्षाची नार गरोदर राहील. मग पृथ्वीवरती वारा थोर झुंजाट सुटेल, थोर थोर दादा पर्वत उडून जातील आणि अठराही जाती एके ठिकाणी जेवतील. म्हणून साधू संत माई बाप या अहो या अहो या पांडुरंगाला आलिंगन. या सप्त्याचे मालकच अंकुश पुजारी यांच्याकडून एकावन्न रुपयाचं मान. गेले गेले म्हणला घ्या टेबलवर गडी. डॉक्टर म्हणला घ्या टेबलवर. हो उताना झाला उताना, हो पालता म्हणला झाला पालता, हो एका अंगावर झाला एका अंगावर. ती शिकाव डायव्हर डॉक्टर मला म्हणला शिंगाडे महाराज पेशंट कोणाचे आहे? मी म्हणलं माझ्या जीवातला गडी आहे. मला म्हणला ही पन्नास रुपये धरा. मला पन्नास रुपये दिलं डॉक्टरनं. मी म्हणलं याला साहेब काय करायचंय? काय नाही म्हणला रोडवर जावा, हार इकत बसेल ते म्हणला. अहो मी म्हणलं हाराच काय काम आहे, गडी उलता पालता होया लागलाय, मी सांगतोय तेवढंच ऐकायचं म्हणला. मी आपलं घेतलं पन्नास, रोडवर गेलो, दोन हारान म्हणला. मी आपलं दोन हार घेतलं, दोन्ही हातात दोन, ह्यो टेबलावर ह्याचं चेकिंग चालू आहे. मी आपला जाऊन असा करून उभा राहिलो. मी म्हणलं साहेब ह्या हाराला करायचं काय?
एक सरस्वतीला घाला म्हणला. मी गडबडीन म्हणजे बरं वाटतंय का काय म्हणून पळत पळत गेलो, सरस्वतीला घातला. मी म्हणलं साहेब ह्या हाराला हातात धरून बसा म्हणला. जर म्हणला पहिलंच ऑपरेशन माझ्या हातनं ही आहे म्हणला, जर ऑपरेशन सक्सेस झालं तर हार म्हणला मला घाला, आणि जर ऑपरेशन फेल गेलं तर हार म्हणला ह्याला घाला. अरे मारून ताब मिशिला मिशिला भाव खातोच कशाला, अरे पोरा आणि बिबळ्याला तू खवळ कशाला, पोरा बिबळ्याला तू खवळ कशाला. मारून ताब मिशिला मिशिला मारून ताब मिशिला मिशिला भाव खातोच कशाला, अरे पोरा बिबळ्याला तू खवळ.